सर्वसामान्यांचा बुलंद आवाज तेच न्यूज मराठी तेच न्यूज मराठी मध्ये आपलं स्वागत निष्करण तुम्ही जरूर करा तुमचा पिंड येतो पिंड कधी कोणाचा बदलावता येत नाही भरपूर करा पण सहा वाजता मत मोज संपली की साले साला एकत्र चहा प्यायला शिका दुश्मनाला जागेवर आग लावा जा लावून धरू नका लावून धरू नका लुटणारे लुटणारे खाणारे खाणारे तुम्ही हातानं बिडीला माग होऊ नका तुम्ही <laughs> तुम्ही बांध करून श्रीमंत होण्याचा प्रयत्नच करू नका बांधाव जाऊच नका सोडून द्या ते राजकारण सोडून द्या काहीच नाही सोडून द्यायचं सहाला मतदान संपलं जाऊ द्या खरं तुम्ही राजकारण तुम्ही काही फुकट करत नाही <laughs> <laughs> किती करा हाना उड्या हानायच तुम्हाला पण म मतदान सहाला संपलं साडेसहाला हॉटेल पुढे एकत्र बसलं पाहिजे सगळ्यांनी गप्पा आणलं पाहिजे हातात हात घेतला पाहिजे आणि गावातलं वातावरण दूषित न करता आग एकत्रित ठेवलं पाहिजे यावर तुमचं मत काय राजकारणाची पातळी इतकी खाली गेली महाराज इतकी का तो दुसऱ्या पार्टीचा आहे म्हणून त्याच्या पुरीच लग्न मोडायचं ही थोर लेवल गेली हे लावून धरू नका हे वरच्या शिका हे वरचे मुंबई वाले किती हुशार आहे का हो का चू हा <laughs> <laughs> दिवसभर किती माईक वर वाईट बोलू द्या संध्याकाळी एकाच कोंबडी उदणार हो नाही चू नाही त्याशी <laughs> <laughs> पागल नाहीत लग्न मोडायला आणि वावर कापरा हुशार पा नुसता काल ना आज लगेच बदल झाला नाही उद्या पा तुम्ही सगळी एकमेकांची हारवीर घालून जो पडला तो आपलाच जो आला तो आपल्यातूनच गेलता गावात बिड्यावडी हालकट क्वालिटी मी गेलो असतो लग्नाला गे पण तू आपल्या पार्टीचा नाही तू नाही गेला तरी त्याच्या पुरीला पोर होणार तो काय माहिती हे काय नमकायचं आकडून मारायचं आणि ऐंशी टक्के माणसं हीच अवस्था झाली आज सगळे कार्यक्रम कशावर चालू आहे मला पार्टीवर लग्न कशावर येत लग्न कशेवर येत पार्टीवर पण नाही हे तात्पुरतंय हे सगळं सोडून द्या आणि एकत्र राहा त्याच्यात मजा आहे कारण गाव ते गाव आहे आणि दिल्ली ती दिल्ली आहे